अवैध प्रवासी खाजगी बस चालकावर शहर पोलिसांची कारवाई. शहरात गेल्या काही महिन्यांपासून अवैध वाहतुकीला उधाण आलंय. असं असतानाच मूर्तिजापूर बस स्थानकात अवैधरित्या प्रवेश करून येथील प्रवाशांची वाहतूक करत शहरातील वाहतुकीस अडथळा निर्माण करत बेकायदेशीररित्या रस्त्यावरच वाहन उभ्या करणाऱ्या खाजगी प्रवासी बसवर कारवाई करण्याकरता मूर्तिजापूर शहर पोलिसांनी कंबर कसत धडक कारवाई केल्याची घटना घडली आहे. या कारवाईमुळे मात्र शहरातील इतर अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर असं वाहन चालक हे छुप्या मार्गाने पोलिसांना चकमा देत वाहतूक करत असल्याचं दिसून येत आहे. मात्र या कारवाईमुळे भर उन्हात प्रवाशांना बसमधून उतरून दिल्यानं मोठा संताप व्यक्त होतोय. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
मी ज्यावेळेस पेट्रोल आमचे ट्रॅफिकचे जे काही बंदोबस्त असतात असतात त्यावेळेस बऱ्याच वेळी प्रवास वाहनं. आज एक एक खास आहे स्टँडमध्ये बेकायदेशीर केला आणि आपल्या त्यामध्ये दिली. तसं वाहन आम्ही पोलिसांना डिटेन केले आणि त्याची कायदेशीर.
अशा अवैध वाहनांना आपण सूचना द्याल.
माझं आपल्या त्यांना आहे की आपण काय नियम आहे, त्या नियमानुसार आपण चूक करावी, तसे परवा तर करावी. जर असे बेकायदेशीर करताना आले तर कायदे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.